बरेचसे वॉरियर्स मला वारंवार मेसेज करून हे विचारत असतात किंवा व्हॉइस चॅट सेशनमध्ये सुद्धा विचारत असतात की मॅम, घरचे लोक, रिलेटिव्ज, ओळखीचे इतका जास्त त्रास देतात की ज्याच्यामुळे कधीकधी खचायला होतं, सगळंच सोडून द्यावंसं वाटतं, तर काय करावं? तर आज मी तुमच्यासोबत एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी ऐकल्यानंतर तुम्हाला या लोकांचा त्रास बिलकुल होणार नाही. कारण बऱ्याचदा हे लोक आपल्या आयुष्यामध्ये गरजेचे असतात आणि ते यासाठी गरजेचे असतात की आपल्याला आपलं ध्येय अचीव करायचं असतं. आपण जिथंपर्यंत पोहोचण्यासाठी सगळी धडपड करतोय तिथंपर्यंत आपल्याला पोहोचायचं असतं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर एक फिजिक्सचा क्लास सुरू असतो आणि त्याच्यामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारतात की कुठल्याही गाडीमध्ये, कुठल्याही कारमध्ये ब्रेक्स का असतात? विद्यार्थी वेगवेगळी उत्तरं देतात. काही जण म्हणतात की गाडी थांबवण्यासाठी, काही जण म्हणतात गाडीचा स्पीड कमी करण्यासाठी, काही जण म्हणतात अपघात टाळण्यासाठी. शिक्षक म्हणतात छान उत्तरं दिलीत, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, जर गाडीमध्ये ब्रेक्सच नसते तर? जर एखाद्या गाडीला ब्रेकच नसेल तर? त्यावरती विद्यार्थी म्हटले ब्रेक नसेल तर ती गाडी कोण चालवेल? ब्रेक नसेल तर गाडी चालणारच नाही. याच्यावरती शिक्षकांनी मुलांना उत्तर दिलं, ते ब्रेक असतात ते आपला स्पीड वाढावा म्हणून आणि आपल्याला आपली गाडी व्यवस्थित चालवता यावी म्हणून. अशीच एक दुसरी गोष्ट आहे. एक लहान मुलगा पतंग उडवताना त्याच्या वडिलांना विचारतो की बाबा, हा पतंग उंच उंच हवेत चाललाय, पण तुम्ही त्याची दोरी हातात का पकडून ठेवली आहे? आपण जर ती दोरी सोडून दिली तर तो पतंग किती उंच जाईल ना? त्याच्यावरती वडील त्याला म्हणतात, अरे या दोरीमुळेच हा पतंग उडत आहे, या दोरीने त्या पतंगाला ओढून ठेवलंय किंवा बांधून ठेवलंय असं नाहीये. तरीही त्या मुलाचं समाधान होत नाही आणि म्हणून त्याचे वडील त्या पतंगाची दोरी कापून टाकतात. आणि ज्या वेळेला ते पतंगाची दोरी कापून टाकतात, पतंग काही क्षणातच खाली येऊन पडतो. आणि मग त्या मुलाचे बाबा त्याला समजावतात की ही पतंगाची दोरी त्या पतंगाला खाली खेचण्यासाठी नाहीये, तर त्या पतंगाने आणखी उंचच उंच जावं याच्यासाठी आहे. ज्या पद्धतीने गाडीमध्ये ब्रेक्स असतात आपल्याला स्पीड वाढवता यावं म्हणून, ज्यावेळेला आपल्या गाडीचे ब्रेक्स अगदी व्यवस्थितपणे काम करत असतात तेव्हा आपण बिनधास्तपणे कितीही स्पीडने गाडी चालवू शकतो. आणि ज्या पद्धतीने जोपर्यंत पतंगाची दोरी मजबूत आहे तोपर्यंत पतंग कितीही उंच हवेत उडू शकतो. तसेच आपल्या लाईफमध्ये असणारे अडथळे असतात, तसेच आपल्या लाईफमध्ये आपले आई-वडील असतात. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की ते मला बांधून ठेवतायत, ते मला मागे खेचतायत, हे माझ्या रस्त्यातला फार मोठा अडथळा आहेत.
पण त्यांची काळजी किंवा ते जे काही तुम्हाला सांगत असतात ते त्यांच्या अनुभवावरून सांगत असतात आणि त्यांची इच्छा असते की तुम्ही आयुष्यामध्ये खूप पुढं जावं, तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी कमवावं. हेच ते ब्रेक्स असतात किंवा हीच ती दोरी असते जे तुम्हाला तुमचा स्पीड वाढवण्यासाठी, तुमच्या ध्येयाच्या दिशेने आणखी पुढे जाण्यासाठी मदत करत असतात. बरं, हे झालं आई वडिलांचं. पण अशा नातेवाईकांचं काय जे नातेवाईक आपल्याला जाणून बुजून त्रास देतात, जे नातेवाईक आपल्याला जाणून बुजून टोमणे मारतात. पहा, थोडंसं इमॅजिन करा, जर तुम्हाला कोणी असं हिनवणारच नसेल, जर तुम्हाला कोणी असं म्हणणारच नसेल की अरे हां, तू कशाचा पास होतोयस, तुला कुठे हे जमेल तेव्हा, तर आपल्याला तितकं करण्याची ओढ निर्माण होईल का? ती जिद्द आपल्यात निर्माण होईल का? नाही. कारण सगळं जर काही अलबेल सुरू असेल, आपल्याला कुठल्याच गोष्टीचा त्रास नसेल, आपल्या लाईफमध्ये सगळं काही व्यवस्थित असेल, तर एखादी गोष्ट कमवण्याची, एखादी गोष्ट मिळवण्याची किंवा एखाद्या गोष्टीचं स्वप्न पाहण्याचा विचार तरी आपण का करू? सो हे जे लोक असतात, हे जरी आपल्याला आपल्या रस्त्यावरचा अडथळा वाटत असतील तरीसुद्धा कुठे ना कुठेतरी हेच ते लोक असतात जे कळत न कळतपणे आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत करत असतात. खूप छान लाईन वाचनात वाचनात आलेल्या होत्या की तुमच्याकडे फेकलेल्या विटांचा, म्हणजे तुमच्याकडे तुमच्यावरती जे दगड फेकले जातात त्या दगडांचा किंवा त्या विटांचा वापर करून आपल्याच रस्त्यात एखादी भिंत उभी करायची की त्या विटांपासून, त्या दगडांपासून एखादा पूल तयार करून पलीकडे जायचं, हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. आणि असंच आहे, तुम्ही समोरची व्यक्ती तुमच्याशी कशी वागते याच्यापेक्षा तुम्ही त्या व्यक्तीच्या वागण्याला काय रिस्पॉन्स देता हे जास्त महत्त्वाचं असतं. तुम्ही त्या व्यक्तीचं बोलणं कुठल्या अर्थाने घेता आणि तुमच्यावरती त्या व्यक्तीच्या बोलण्याचा काय परिणाम होतो याच्यावरती तुमचं आयुष्य ठरत असतं. कोणी जर असं काहीतरी येऊन बोललं म्हणून जर आपण रडत बसत असू आणि सगळंच सोडून देत असू तर आपण कायम असेच रडत बसू. पण जर एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी म्हणते, आपल्याला हिणवते, आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करते म्हणून जर आपण जिद्दीने उठून पुढे चालण्याचा प्रयत्न करत असू तर निश्चितपणे आपण तिथंपर्यंत पोहोचू, कदाचित जिथंपर्यंत आपण कधी पोहोचू असं कोणालाच वाटलं नसेल. आपण लाईफमध्ये त्या गोष्टी अचीव करू ज्या आपण कधी अचीव करू शकतो असा विश्वास कोणालाच नसेल, कदाचित आपल्या स्वतःलाही नसेल. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, म्हण तर तुम्ही ऐकलीच असेल, हाथी चले बजार कुत्ते भोंके हजार. पण प्रत्येक व्यक्तीला जर आपण उत्तर देत बसलो तर आपला वेळ तिथेच वाया जाईल आणि आपल्याला जिथे जायचं आहे तिथे पोहोचायला खूप उशीर होईल, कदाचित आपण कधीच तिथे पोहोचणार नाही. त्यामुळे ज्यावेळेला हे लोक तुम्हाला काहीतरी बोलतात त्यावेळेला अशा लोकांचं बोलणं जास्त मनावरती घेऊ नका आणि जर मनावरती घ्यायचंच असेल तर ते अशा पद्धतीने घ्या की मग त्याचं रूपांतर जिद्दीत झालं पाहिजे. आणि ज्यावेळेला तुमचे आई वडील तुम्हाला एखादी गोष्ट सांगतात किंवा एखाद्या गोष्टीसाठी टोकतात त्यावेळेला नेहमी लक्षात ठेवा, आपला अपघात होऊ नये म्हणून आणि आपला स्पीड मात्र चांगलं राहावं म्हणून आपल्या आयुष्यात असणारे ते ब्रेक्स आहेत.
जे कधीच आपला वाईट व्हावा असा विचार करत नाहीत, कारण त्यांना कधीच कुठल्याच आईवडिलांना आपल्या मुलांचं वाईट व्हावं असं वाटत नसतं. त्यांची प्रामाणिक भावना असते, त्यांचं प्रेम असतं, त्यांची काळजी असते आणि त्यांनी इतक्या वर्षांचा घेतलेला तो अनुभव असतो, जो अनुभव त्यांना सांगत असतो की तुझा मुलगा तुझी मुलगी जर या वाटेने गेले तर कदाचित अडखळतील, पडतील, त्यांना लागेल आणि त्या काळजीपोटी ते बोलत असतात. त्यामुळे इथून पुढे जेव्हा पण कधी आईवडील असं काही बोलतील त्यावेळेला आधी त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि एकदा तुम्हाला त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घेणं जमलं की तुमचं आयुष्य अगदी व्यवस्थित होईल आणि त्यांचा प्रत्येक शब्द तुम्हाला तुमच्या मार्गामध्ये असणारा सपोर्टच वाटेल, अडथळा वाटणार नाही. हा विचार तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि कुठेतरी डोक्यामध्ये चाल चाललेल्या गोंधळातून तुम्हाला या विचाराने बाहेर काढलं असेल अशी आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुमचं मत काय आहे याबद्दल हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि त्यासोबतच असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.